मित्रांनो नमस्कार. स्विफ्ट चॅटवर PAT परीक्षेचे गुण नोंदवल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याच्या कामगिरीचा जर सारांश पाहावयाचा असेल तर होम मेनूवर गेल्यानंतर अशा प्रकारचे दोन टॅब तुम्हाला दिसतील. विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा आणि सारांश पहा. आपण सारांश पाहण्याचा प्रयत्न करूया. विद्यार्थ्यांच्या कामगिरीचा सारांश पहा याच्यावर क्लिक करा. यानंतर एक पर्याय निवडायचा आहे. इयत्ता सहावी मराठी, नोंद केलेली आहे. पुढील एक पर्याय निवडा. सातवीचं पाहायचं आहे, नोंद केलेली आहे. इथे मूल्यांकनाची यादी पाहिजे असेल तर तुम्हाला यादी सुद्धा पाहता येते.